नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करताना ना जेवढा बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं ना तेवढंच आपल्यासाठी उपयुक्त ठरतं. वरच्या वर्ष अभ्यास करून आहे ना कोणाच्याही सिलेक्शन होत नाही. त्याच्यामुळे ना एकदम बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून आपण आपलं सिलेक्शन करून घ्यायचे, बरोबर. त्याच्यामुळे आपण एकदम अगदी बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष देऊन एक एक चॅप्टर अगदी सोप्या पद्धतीने क्लिअर करत आहोत, बरोबर. आपण काय शिकणार आहोत आज मग Marathi व्याकरणामधला namache ling vichar, नामाचे प्रकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होता. आज आपण namache ling vichar हे बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे. याच्यावरती आहे ना भरतीला 100% प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे आहे ना एकदम सोप्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये आज ling vichar शिकणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मग मित्रांनो, namache ling vichar बघताना आधी आपल्याला व्याख्या पाठ असणे गरजेचे म्हणजे महत्त्वाचे आहे. कारण की इथे आहे ना 1 ते 2 मार्क 100% विचारले जातात. बघा व्याख्या काय बघा, नामाच्या रूपावरून एखादा घटक वास्तविक अगर काल्पनिक नर जातीचा, काय नर जातीचा आहे की मादी जातीचा आहे, म्हणजे पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे, किंवा दोन्हीपैकी कोणत्याच जातीचा नाही, म्हणजे कोणत्या जातीचा नाही म्हणजे तो नपुंसकलिंगी आहे का, यावरून ज्यावरून कळते त्याला काय म्हणतो आपण लिंग असे म्हणतो, बरोबर. ही झाले पुस्तकातील व्याख्या आणि आपण आपल्या प्रकारे देखील समजावून सांगितले, बरोबर. आता महत्वाची IMP व्याख्या बघा. इथं 1 मार्क 100% विचारला जातो. हे तर सर्वांना माहिती आहे, पण ही व्याख्या आहे ना बऱ्याच मुलांना माहित नसते. बघा काय व्याख्या, लिंग वचन व विभक्तीमुळे नामाच्या रूपात जे बदल होतं, काय जो बदल होतो त्याला नामाचे काय म्हणतात, विकरण असे म्हणतात. काय म्हणतात, नामाचे विकरण असे म्हणतात. बघा IMP व्याख्या बऱ्याच मुलांना जमत नाही. नामाचे वचन, वचन म्हणजे अनेक वचन, एक वचन तुम्हाला माहिती आहे. विभक्ती, बरोबर, विभक्तीचे पण तुम्हाला माहिती असतील. त्यांच्या नामाच्या रूपावरून जो बदल होतो त्याला नामाचे विकरण असे म्हणतात, बरोबर. या प्रकारची व्याख्या आहे. ही व्याख्या आपण नंतर बघू, याचं रूपांतर कोणत्या पद्धतीने करावं लागतं ते प्रत्यय जोडून आपल्याला करावं लागतं. म्हणजे एखाद्या शब्दाला आहे ना मूळ शब्द आहे त्याला प्रत्यय जोडून आपण हे वचन आणि विभक्तीमुळे जर बदल होत असेल ना, म्हणजे यांचे प्रत्यय लावून बदल होत असेल ना, तर त्याला आपण काय म्हणतो, विकरण असे म्हणतो. सोप्या पद्धतीने सांगितलं तुम्हाला, बरोबर. आता जाऊ आपण पुल्लिंगी शब्द कसा ओळखायचे, स्त्रीलिंगी शब्द कसा ओळखायचा आणि नपुंसकलिंगी शब्द कोणत्या प्रकारे ओळखायचे, एकदम सोप्या पद्धतीने आपण आज शिकणार आहोत. तर चला बघा मग पुढचे काय आपला पुल्लिंगी. पुल्लिंगी हे शिकण्याआधी तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. नामाचे लिंग वचनावरून एकूण किती प्रकार पडतात, तर ते प्रकार पडतात 3. किती? 3. कोणते कोणते आहेत ते? ते आहेत पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग आणि तिसरा आहे आपला नपुसकलिंगी. काय? नपुसकलिंगी, बरोबर. हा पहिला, दुसरा, तिसरा. तुम्हाला प्रश्न येईल नामाच्या लिंग विचारावर किती प्रकार पडतात, तर तुमचं उत्तर काय असले पाहिजे? 3 प्रकार पडतात. IMP प्रश्न आहे, इथं प्रश्न विचारला जातो, बरोबर. आता बघा पुल्लिंगी शब्द. पुल्लिंगी शब्द कोणत्या प्रकारे ओळखायचे ते बघू तुम्हाला. पहिले व्याख्या बघा. वास्तविक अगर काल्पनिक पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला काय म्हणतो आपण? पुल्लिंगी असे म्हणतो, बरोबर. हे झाली आपली पुस्तकातील व्याख्या. आता आपण काय बघू, सोप्या पद्धतीने पुल्लिंगी शब्द कोणत्या प्रकारे ओळखायचे मित्रांनो. बघा मग एखादा शब्द घेऊ आता आपण, मुलगा. काय? मुलगा. मुलगा सर्वांना माहिती आहे, तो मुलगा, बरोबर. आता बघा तो पुल्लिंगी शब्द ओळखताना आहे ना तो हा शब्द वापरायचा. काय? तो शब्द वापरायचा. आणि स्त्रीलिंगी शब्द ओळखताना काय वापरायचे? ती. आणि नपुसकलिंगी, काय? नपुसकलिंगी शब्द ओळखताना काय वापरावा लागतो आपल्याला? ते वापरावा लागतो, बरोबर. हे इथंच तुम्हाला क्लिअर करून दिलं, बरोबर. आता बघा तो मुलगा, काय? तो मुलगा. परत स्त्रीलिंगी शब्द म्हणला तर ती मुलगी, काय? ती मुलगी. आणि नपुसकलिंगी जर म्हणलं तर ते मुलगे, काय? ते मुलगे, ते मुलगे. समजलं का? या प्रकारे तुम्ही ओळखायचे, समजलं का? पुल्लिंगी शब्द ओळखताना आहे ना तो वापरायचा, काय? तो शब्द वापरायचा. स्त्रीलिंगी शब्द ओळखताना ती शब्द वापरायचा आणि नपुसकलिंगी शब्द वापरताना म्हणजे ओळखताना काय वापरावा लागतो आपल्याला? ते वापरावं लागतो. समजलं का? एकदम सोपं आहे मित्रांनो, काही नाही. हे जर पाठ केलं ना तरी तुम्हाला शब्द ओळखताना अवघड जाणार नाही. समजलं का? फक्त हे व्याख्या आहेत ना पाठ करून ठेवायचे, जेणेकरून यांच्या म्हणजे हे व्याख्या आहेत ना यांच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे आपण हे व्याख्या क्लिअर करत आहोत. तर बघा पुल्लिंगी शब्दामध्ये अजून कोणते कोणते शब्द मोडतात बघा. मग घोडा, घोडा काय म्हणतो आपण? तो घोडा, ती घोडी, बरोबर. आणि किंवा ते घोडे, या प्रकारे आपण उल्लेख करतो. समजलं का? परत अजून बघू आपण फळा, तो फळा, काय? तो फळा. या प्रकारे तुम्ही पुल्लिंगी शब्द ओळखायचे आहेत. फक्त आपला तो, तो हा शब्द महत्वाचा आहे पुल्लिंगी शब्द ओळखताना. कधी कधी आपल्याला भरपूर अशा कन्फ्युजन होतं मित्रांनो, त्याच्यामुळे ना हे एखादा शब्द दिलेला असेल ना आपल्याला समजतच नसेल तेव्हा हे तिघ शब्दांचा वापर करून आपल्याला उत्तर काढावं लागतो. समजलं का? हे जेव्हा तुम्ही प्रश्नांची प्रॅक्टिस करा ना तेव्हा तुम्हाला समजेल कशा प्रकारे ते ओळखावं लागतात. समजलं का? आता बघा अजून एखादा शब्द घेऊ, चिमणा. काय? चिमणा.
आपण काय म्हणतो? तो चिमणा, बरोबर, तो चिमणा. स्त्रीलिंगी शब्द म्हटलं तर काय म्हणणार आपण? चिमणी. काय म्हणणार? चिमणी, ती चिमणी. समजलं का? या प्रकारे एकदम सोपा आहे मित्रांनो, काही नाही. पुल्लिंगी लिंग विचार आहे एकदम सोपा आहे. फक्त आहे ना आपल्याला हे शब्द ओळखताना काही अवघड जात नाही, फक्त हे व्याख्या आहेत ना पाठ करून ठेवा, कारण की बऱ्याच मुलांचे व्याख्या आहेत ना पाठ नसतात आणि इथंच प्रश्न विचारला जातो. सुरुवातीला ती IMP व्याख्या सांगितली ना, ती लक्षातच ठेवायची, कारण की तिच्यावरती 100% प्रश्न विचारला जातो. हे झालं आपलं पुल्लिंगी. आता जाऊ आपण स्त्रीलिंगी शब्द कोणत्या प्रकारे ओळखायचे ते. तुम्हाला इथं जरी सांगितलं असेल तरी त्याची व्याख्या आणि कोणत्या प्रकारे ओळखायचे ते आपण बघणार आहोत. बघा मग आपण मागे बघितलं पुल्लिंगी शब्द कोणत्या प्रकारे ओळखायचे ते. आता बघू स्त्रीलिंगी शब्द. व्याख्या बघा, पहिले महत्वाची व्याख्या आहे. काल्पनिक अथवा वास्तविक स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंगी असे म्हणतात, बरोबर. काय नाही, फक्त पुरुष जातीचा बोध करून देणार असेल तर पुल्लिंगी शब्द, स्त्री जातीचा बोध करून देणार असेल तर स्त्रीलिंगी शब्द, बरोबर. आणि अन्य जातीचा बोध करून देणार असेल तर त्याला काय म्हणतो आपण? नपुसकलिंगी. सोप्या आहेत व्याख्या, काही एवढं अवघड नाही. बघा मग स्त्रीलिंगी शब्द ओळखताना तुम्हाला सांगितलं कोणता प्रत्यय वापरायला लागतो आपल्याला, ती, आणि पुल्लिंगीसाठी आपण तो वापरतो. बघा मग आता इथं उदाहरण बघू स्त्रीलिंगी शब्दाचे. मुलगी, बरोबर, ती मुलगी म्हणतो आपण, बरोबर. हे झालं मुलगी एक शब्द. हेच प्रत्यय वापरावा मित्रांनो, दुसरं काही याला ऑप्शन नाही, दुसरं काही ऑप्शन नाही. तो, ती, ते हेच तुम्हाला प्रत्यय लावून ओळखावं लागतील. तुम्ही किती ट्रिक लावा आणि किती शब्द पाठ करा त्याला काही महत्व नाही. याशिवाय तुम्हाला आहे ना सोपं काही नाही. तुम्हाला शब्द ओळखण्यासाठी या प्रत्ययांचा किंवा या शब्दांचा वापर करावाच लागणार आहे, समजलं का? आता बघा अजून एक शब्द घेऊ, घोडी. मागे सांगितलं तुम्हाला, ती घोडी म्हणतो आपण आणि तो घोडा असतो, बरोबर. घोडा म्हटलं तर पुल्लिंगी, घोडी म्हटले तर आपलं म्हटलं स्त्रीलिंगी, आणि परत घोडे म्हटलं तर ते घोडे म्हणतो आपण, काय ते घोडे. मग हा झाला आपला नपुसकलिंगी, काय नपुसकलिंगी शब्द. या प्रकारे आपल्याला ओळखायचे. अजून बघा चिमणी शब्द झाला आपला, तुम्हाला सांगितलं. नदी झाली आपली, ती नदी म्हणतो आपण, काय म्हणतो? ती नदी, बरोबर. या प्रकारे प्रत्यय वापरून आपल्याला स्त्रीलिंगी शब्द हे ओळखावे लागतात. शेवटचे जे पॉईंट आहेत ना मित्रांनो, सामासिक शब्द आणि इंग्रजी शब्द खूप महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तिथे प्रश्न विचारतो आहे आणि तिथेच तुमचे प्रश्न चुकतात, समजलं का? जाऊया आपण नपुसकलिंगी शब्दाकडे. बघा मग तिसरा प्रकार कोणता आहे आपला? नपुसकलिंगी, बरोबर. व्याख्या बघा, ही व्याख्या वारंवार विचारली जाते. एकतर पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी शब्दावरती व्याख्या कधीतरी विचारतात, पण इथं आहे ना 100% व्याख्या विचारली जाते. व्याख्या काय बघा, एखाद्या नामावर नर व मादी असा कोणताच बोध होत नसेल बरोबर, तर त्याला नपुसकलिंगी असे म्हणतात. आपण मागे बघितलं, नर जातीचा बोध होत असेल तर त्याला आपण पुल्लिंगी म्हणतो आणि मादी जातीचा बोध होत असेल तर आपण काय म्हणतो? स्त्रीलिंगी म्हणतो, बरोबर. पण इथं त्या दोघांवरून कोणताच बोध होत नसेल, बरोबर, तर त्याला आपण काय म्हणतो? नपुसकलिंगी असे म्हणतो. याचे शब्द बघा, मग शब्द कोणते कोणते आहेत? पुस्तक, फूल, मूल. पुस्तकला काय म्हणतो आपण? बरेच मुलं म्हणतील तो पुस्तक, तर पुस्तकाला तो पुस्तक नाही म्हणत आपण, ते पुस्तक म्हणतो. काय? ते पुस्तक. समजलं का? IMP प्रश्न आहे, IMP शब्द आहे, कारण की इथं प्रश्न या शब्दावरती विचारला जातो. समजलं का? काय म्हणतो आपण? ते पुस्तक असे म्हणतो. समजलं का? फूल, ते फूल म्हणतो आपण. काय? तो फूल म्हणत नाही, ते फूल म्हणतो आपण. समजलं का? परत मूल, ते मूल. या प्रकारे तुम्ही नपुसकलिंगी शब्द ओळखायचे आहेत. कोणता प्रत्यय वापरून ओळखावा लागतो आपल्याला? ते प्रत्यय लावून. कोणता? ते प्रत्यय लावून. बरेच मुलांना इथं गोंधळ उडतो, पण जेवढी तुमची प्रॅक्टिस राहील ना, जेवढं तुमच्या हाताखालून शब्द गेलेले असतील, वाचन झालेलं असेल, तेवढं तुम्हाला हे शब्द ओळखताना काही अवघड जाणार नाही. परत एक शब्द बघू, दैवत. काय? दैवत शब्द. आपण म्हणतो देव, बरोबर. देवला काय म्हणतो आपण? तो देव म्हणतो. काय म्हणतो? तो देव. हा झाला आपला पुल्लिंगी शब्द. काय झाला? पुल्लिंगी शब्द. देवी, ती देवी म्हणतो आपण, बरोबर. हा झाला आपला स्त्रीलिंगी शब्द. आणि दैवत काय म्हणतो आपण? ते दैवत. हा झाला आपला नपुसकलिंगी शब्द. समजला का? हा आपला काय आहे? नपुसकलिंगी शब्द आहे. या प्रकारे तुम्ही तो, ती, ते हे प्रत्यय वापरून आपल्याला पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी शब्द हे ओळखावे लागतात. समजलं का? आता जाऊ आपण जे इंग्रजी शब्द आलेले आहेत आपल्या Marathi भाषेत आणि सामासिक शब्द आहेत ते कोणत्या प्रकारचे त्यांचा लिंग ओळखावा लागतो ते आता आपण बघूया. तर बघा मग मित्रांनो, Marathi भाषेत जे इंग्रजी शब्द आलेले आहेत त्यांचे लिंग कोणत्या प्रकारे ओळखावा लागतो. पहिले व्याख्या बघा. इंग्रजी शब्दाचे लिंग त्यांच्या Marathi नामावरून ठरतात, बरोबर. काय? Marathi नावावरून ठरतात. आता बघा इथं उदाहरणार्थ आपण घेतलेला आहे बूट. बूटला Marathi शब्द काय आपला? जोडा, बरोबर. जोडा हा शब्द कोणत्या प्रकारे वापरतो आपण? तो जोडा. काय? तो जोडा. काय ते जोडा नाही, तो शब्द वापरतो आपण. काय? तो जोडा. मग तो शब्द कोणत्या लिंगासाठी वापरतो आपण? पुल्लिंगी शब्दासाठी वापरतो. काय? पुल्लिंगी. मग हा शब्द काय झाला आपला? पुल्लिंगी शब्द झाला. समजलं का? हे आहे ना मित्रांनो, हे जे शब्द दिलेले आहेत बऱ्याच मुलांचे चुकतात, कारण की आपल्याला ही व्याख्या पाठ नसते आणि कोणत्या प्रकारे त्यांचे लिंग वचन ठरतात हे माहीत नसल्यामुळे आपण डायरेक्ट बूट, ते बूट म्हणू शकतो आपण, तो बूट म्हणू शकतो, बरोबर, ते पण वापरू शकतो आपण. पण याच्या मराठीवरून आपण पहिलं इंग्रजी शब्दाचा मराठीत रूपांतर करायचा, म्हणजे त्यांचे उच्चार कोणत्या प्रकारे होतो आणि त्यानंतर आपण इंग्रजी शब्दाचे लिंग हे ओळखायचे आहेत. समजलं का? आता बघा दुसरा शब्द बघा, क्लास.
क्लास हा इंग्रजी शब्द आहे, त्यालाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण? वर्ग. वर्ग आपण काय प्रत्यय वापरणार? तो वर्ग. काय? तो वर्ग. म्हणजे हा देखील काय झाला आपला पुल्लिंगी शब्द झाला. समजलं का? परत बघा बुक हा इंग्रजी शब्द झाला, त्याला Marathi शब्द काय आहे? पुस्तक. मागे सांगितलं तुम्हाला, पुस्तकला आपण काय म्हणतो? ते पुस्तक म्हणतो. काय? ते पुस्तक म्हणतो. म्हणजे हा प्रत्यय कोणासाठी वापरतो आपण? तर नपुसकलिंगी शब्दासाठी आपण ते प्रत्यय वापरतो. समजलं का? आता परत अजून बघा एक शब्द आहे इंक. इंक म्हणजे शाही. काय? शाही. मराठीमध्ये त्याला काय म्हणतो? शाही म्हणतो. आपण लगेच शाहीला काय म्हणणार आपण? ती शाही म्हणणार. काय? ती शाही. म्हणजे ती प्रत्यय आपण कोणत्यासाठी वापरतो? तर स्त्रीलिंगी शब्दासाठी आपण ती हा प्रत्यय वापरतो. समजलं का? या प्रकारे तुम्ही इंग्रजी शब्दाचे लिंग ओळखताना त्याच्या Marathi नावावरून आपल्याला लिंग ओळखावं लागतो. समजलं का? हे झालं आपला IMP point. अजून आहे एक सामासिक शब्द. सामासिक शब्द अत्यंत महत्वाचा आहे, कारण की त्याच्यावरती आहे ना वारंवार प्रश्न विचारले जातात. जाऊया आता आपण ते शब्द कोणत्या प्रकारे ओळखायचे ते आपण पुढे बघूया. बघा मग मित्रांनो, सामासिक शब्दाचे लिंग कोणत्या प्रकारे ओळखायचे, व्याख्या काय बघा. सामासिक शब्दाचे लिंग शेवटच्या नामावरून ठरवतात. काय? शेवटच्या नामावरून ठरवतात. आता बघा इथे शब्द दिलेला आहे तुम्हाला, देवघर, भाजीपाला, भाऊ बहीण. IMP सर्व शब्द आहेत ना, IMP आहेत. तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवत असाल ना तर तुम्हाला हे कुठं ना कुठं तरी 100% दिसलेले असतील हे शब्द. बघा देवघर सांगितले काय, शेवटच्या नावावरून ठरवतात, बरोबर. देवघर आहे ना, शेवटचं नाव कोणतं आहे आपला? घर आहे. काय? घर. घर झाला. याला काय म्हणणार आपण? तो घर असे म्हणणार का? तो घर असे म्हणत नाही आपण. काय म्हणतो त्याला? ते घर म्हणतो आपण. काय? ते घर. ते प्रत्यय कोणासाठी वापरतो मग आपण? नपुसकलिंगी शब्दासाठी आपण ते हा शब्द वापरतो. ते घर म्हणणार आपण. काय? तो घर म्हणत नाही, ते घर. समजलं का? त्याच्यामुळे सांगतो मित्रांनो, हे शब्द आहेत ना भरपूर मुलांना कन्फ्युजन जातात सोडवताना. त्याच्यामुळे तुम्ही जे पुस्तकामध्ये शब्द दिलेले आहेत त्यांचे तुम्ही वारंवार प्रॅक्टिस करायचे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, बारीक बारीक गोष्टीवरती जो लक्ष केंद्रित करेल त्याचं सिलेक्शन होणार आहे. बघा मग परत पुढचा शब्द आहे भाजीपाला. शेवटचा शब्द कोणता आहे आपला? पाला. आता याला काय म्हणणार आपण? काय म्हणणार आपण? तो पाला म्हणणार. काय? तो पाला. हा प्रत्यय तुम्हाला माहिती आहे कशासाठी वापरतो आपण? पुल्लिंगी शब्दासाठी वापरतो. समजलं का? तो पाला म्हणणार आपण. परत इथं बघा भाऊ बहीण, शेवटचा शब्द काय आपला? बहीण. सर्वांना माहिती आहे स्त्रीलिंगी शब्द आहे, ती बहीण असते, बरोबर. या प्रकारचे जी सामासिक शब्द आहेत मित्रांनो, त्याचं लिंग ओळखताना आपल्याला शेवटच्या शब्दावरून हे लिंग ओळखावं लागतं. समजलं का? या प्रकारे आपण namache ling vichar जो चॅप्टर होता अगदी सोप्या पद्धतीने बघितलेला आहोत. एकच सांगेल मित्रांनो, हे तुम्हाला फक्त बेसिक माहिती दिलेलं आहे. सर्व टाईपमध्ये तुम्हाला बेसिक माहिती देतो, जेणेकरून तुम्हाला फक्त दिशा मिळाली पाहिजे. समजलं का? तुम्हाला आहे ना पुस्तकामधून जे शब्द दिलेले आहेत किंवा टाईप दिलेले आहेत जे आपण शिकतोय ते तुम्हाला पुस्तकामधून प्रॅक्टिस करावीच लागणार, अन्यथा तुम्ही एवढं प्रॅक्टिस करून आहे ना तुमचं आहे ना मार्क हे वाढणार नाहीत. मी 100% सांगतो, मार्क हे वाढणार नाहीत. फक्त तुम्हाला दिशा देतोय की कोणत्या प्रकारे ते ओळखायचे आहेत. समजलं का? त्याच्यामुळे तुम्ही आहे ना हे चॅप्टर झाला ना तुम्ही पुस्तकामधून नक्की अभ्यास करायचे, तुम्हाला याचे 100% फायदा होणार आहे. समजलं का? व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो एकच सांगा, व्हिडिओ लाईक नक्की करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण सोप्या पद्धतीने बघत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.